शुक्रवार दिनांक सव्वीस मार्च रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी निमगाव येथील ग्रामपंचायतीस सदिच्छा भेट देत तेथील नवनिर्वाचित सरपंच व सदस्यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी येथील माजी पंचायत समिती सभापती जनार्दन सानपसह ग्रामस्थ उपस्थित होते. नेहमी आपल्या समाजकार्यातून प्रसिद्धी ज्योतात असणारे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी शुक्रवार दिनांक पंचवीस मार्च रोजी जवळच असलेल्या निमगाव ग्रामपंचायतीस एक सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी येथील नवनिर्वाचित सरपंच सुनंदा प्रकाश आव्हाड, सदस्य दशरथ सानप, बाळासाहेब सानप, मंगेश सानप, शांताराम सानप, रंजना सानप, सुमन नागरे, संगीता वरपे, शिवाजी शेळके, चंद्रकला गुंजाळ आदींचा पुष्पगुच्छ देऊन व मास्क सॅनिटायझर देऊन सत्कार केला. त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ग्रामसेवक उगले, मदतनीस Jyoti Sangle, Prakash Chandramore, T N Awhad sir, Shridhar Daund, Kashinath Awhad, Prakash Awhad, Bhausaheb Sanap, Narayan Bhor, Sudam Sangle, Sagar Gosavi, Sarthak Gosavi, Ajit Shaikh आदी उपस्थित होते. यावेळी या सत्कार प्रसंगी पंचायत समिती माजी सभापती जनार्दन सानप उपस्थित होते. ग्रामीण भागातील वृत्तपत्र वाचक कमी झाल्याने त्यांनी ग्रामीण भागात वृत्तपत्र वाटून जनजागृती केली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज दत्ताभाऊ गोसावी यांनी निमगाव ग्रामपंचायतीमध्ये येऊन सॅनिटायझर आणि मास्क याचं एक समाजाची सेवा म्हणून या माणसाने आमच्या ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणामध्ये सॅनिटायझर आणि मास्क वाटले. तसेच गावामध्ये सगळ्या प्रकारचे जे काही पेपर आहेत, लोकमत असेल, गावकरी असेल, अनेक प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या पेपर शहरामध्ये मिळत नाही, परंतु आमच्या निमगाव आणि निमगाव परिसरामध्ये सकाळी सहा वाजता सगळ्या गावांमध्ये पेपर देण्याचं काम दत्ताभाऊ हे करीत आहे. तरी मी आपल्या या सिन्नर चॅनलच्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्व तालुक्याला आणि ग्रामीण भागाला आवाहन करतो की पेपर वाचण्याचं काम हल्ली थोडंसं कमी झालेलं आहे, तरी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, तरुण वर्ग यांनी मोबाईलमध्ये न अडकून राहता जे काही पेपरमध्ये बातम्या येतात त्या आपण सगळ्यांनी वाचल्या पाहिजे. त्याच्यामधला जो काही मतितार्थ आहे तो आपण सगळ्यांनी वाचनामधून त्याची आवड निर्माण करावी अशी मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. आणि गोसावी दत्ता गोसावी भाऊंनी जे काही या ठिकाणी सामाजिक आणि सगळ्या याच्यातून जे काही काम केलेले आहे त्याबद्दल त्यांचं आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद.
निमगाव सरपंच, निमगाव ग्रामपंचायत सरपंच आमचे दत्ताभाऊ गोसावी यांनी आमच्या गावात सॅनिटायझर आणि मास्क वाटून आमच्या गावातील सर्वांना म्हणजे जागरूक केले आहे.
मास्क.
तरी पण आणि पे तुम्ही म्हणजे मोबाईलचा वापर न करता पेपर वाचत जा असे त्यांनी सांगितले.
त्यांनी आमचं सगळ्यांचं.
हां हां आणि आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांना मास्क आणि सॅनिटायझर वापरायला वा दिले म्हणजे आणि मी सर्वांचे आभार मानते.
मी मुंबई महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी शांताराम महादू सानप, राहणार निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, असं आवाहन करतो की आमच्या गावातील नवनिर्वाचित ग्रामपंचायत नवनिर्वाचित सगळे मेंबर्स आणि एक सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती जनार्दन सानप व या गावातील इतर ज्येष्ठ नागरिक यांच्या समवेत एक सामाजिक कार्यकर्ते आणि सामाजिक कार्याची भान ठेवून दत्ता गोसावी साहेबांनी सर्वांना मास्क, सॅनिटायझर देऊन सर्वांचं वाटप केलेलं आहे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी एक प्रार्थना पण त्यांनी केलेली आहे सर्वांना. तसंच आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये डोकं घालतोय आणि मोबाईलमधून जे काही मिळेल ते घेण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यापेक्षाही जर आपण प्रत्यक्ष पेपरमधून जर वाचलं, पेपरमधून काही ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला तर ते खूपच सोयीचं आहे आणि दीर्घकाळ टिकणार आहे, असं त्यांनी त्यांच्या या उपक्रमाद्वारे समस्तांना सगळं आवाहन केलेलं आहे आणि त्यांना आम्ही भरभरून प्रतिसाद देऊ व त्यांनी केलेले आव्हान आम्ही तंतोतंत पाळू अशी मी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी, जय हरी. मी हरिभक्त परायण चिंतन महाराज सानप, अखिल भारतीय वारकरी सिन्नर तालुका सरचिटणीस या नात्याने आज या ठिकाणी आमचे सामाजिक कार्यकर्ते आमचे दाजी दत्ताभाऊ गोसावी यांनी आज निमगाव सिन्नर ग्रामपंचायतीला सॅनिटायझर व विविध प्रकारचे पेपर आजच्या पिढीनं केवळ मोबाईलमध्ये डोकं न घालता त्यांनी सर्वांनी पे पेपर वाचले पाहिजे असा भाऊंचा मानस आहे. तरी मी भाऊंचे मी आभार मानतो. आज आमच्या निमगाव सिन्नर गावासाठी त्यांनी खूप असं उत्तम कार्य आज आमच्या गावासमोर ठेवलेलं आहे. मी त्यांचे सर्व त्यांचे प्रथमतः मी आमच्या निमगाव सिन्नर ग्रामपंचायतर्फे सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यातर्फे हार्दिक आभार मानतो. तसा भाऊंचा वारकरी संप्रदाय कोणतं कार्य असो दत्ताभाऊंचा खर्चा वाटा नक्कीच असतो, कारण मी त्यांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो. कीर्तनकार असो, गायक वादक असो, त्यांचं खूप प्रेम आहे.
तरी भावांना असेच असेच देव सद्बुद्धी देव आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर दत्ता गोसावी यांनी तालुक्यातील जायगाव येथील ग्रामपंचायतीस भेट देत तेथील नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंचांसह सदस्यांचा पुष्पगुच्छ, मास्क, सॅनिटायझर देऊन सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील निमगाव ग्रामपंचायतीत सत्कार करून दत्ता गोसावी यांनी जायगाव ग्रामपंचायतीस सदिच्छा भेट देत तेथील नवनिर्वाचित सरपंच शालिनी शंकर दौंड, उपसरपंच दत्तात्रय रामचंद्र दिघोळे, सदस्य मनीषा दौंड, ताईबाई गायकवाड, लता मोहिते, शरद जाधव, सोमनाथ शिंदे, अतुल गीते आदींचा पुष्पगुच्छ देऊन मास्क, सॅनिटायझर देऊन सत्कार करण्यात येऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या ठिकाणी देखील वृत्तपत्र वाचकांची संख्या वाढण्याच्या हेतूने दत्ता गोसावी यांनी वृत्तपत्राचे मोफत वितरण केले. या प्रसंगी ग्रामसेविका आर टी सांगळे, संतोष दौंड, प्रकाश काकड, अमोल सानप, दशरथ दिघोळे, संजय जाधव आदींसह सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही जैन रामोळ्या हॉस्पिटलमधून जायगाव इथे मोफत नेत्र तपासणी आपण इथं शिबिर करण्यात येत आहे. तर इथं आपण पूर्णपणे मोफत नेत्र तपासणी करून त्यांना जे इच्छ ज्येष्ठ नागरिकांना जे सवलतीच्या दरात आपण मोतीबिंदूचे ऑपरेशन तिथं बिन टाक्याची सर्जरी आपण केल्या जाते आपल्या हॉस्पिटलमध्ये. आपलं हॉस्पिटल जे आहे ते एक सोळा वर्ष जुनं पूर्ण हॉस्पिटल आहे. तर नाशिक रोडमध्ये नवीनच आपण तिथं चालू चालू केलेलं आहे.
दत्तात्रय रामचंद्र दिगोळे, जायगाव ग्रामपंचायत उपसरपंच बोलतोय. आज आमच्या इथं सरकारी डॉक्टर यांच्या मार्फत डोळ्यांचं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या ठिकाणी आमचे सामाजिक कार्यकर्ते सिन्नर तालुक्याचे दत्ताभाऊ गोसावी यांनी इथे येऊन नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच, सदस्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांनी कोरोनाच्या महामारीसाठी गावातील लोकांना मास्क, सॅनिटायझर देऊन सामाजिक अंतर पाळण्यासाठी जो कोरोनापासून दूर राहण्यासाठी संदेश दिला तो खरोखर मोलाचा असून दत्ताभाऊनी शिबिरवाल्यांना पण प्रोत्साहित केले आहे आणि असे शिबिर आयोजित करताना दत्ताभाऊनी प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्य काम म्हणून प्रत्येकाला प्रोत्साहित केलं आहे. आज दत्ताभाऊनी आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामपंचायतीच्या स यांचा सदस्य सत्कार करून तसेच या कोरोनाच्या महामारीमुळे जगातले अनेक उद्योग बंद पडले, त्याला त्याचाच एक भाग म्हणून प्रिंट मीडिया पेपरचे जे खप होत आहे त्या अनुषंगाने उतरती कळा लागली प्रिंट मीडियाला, तर ते त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी प्रत्येक गावात जाऊन त्या पेपरच्या माध्यमातून प्रत्येकाला वाचनाची सवय लावावी आणि लोकांनी मोबाईल टाईप मोबाईल बघण्यापेक्षा सोशल मीडियाच्या मागे न जाता प्रिंट मीडिया कसा फायदेशीर आहे आणि त्यापासून कोणाला किती बुद्धीला काय फरक पडतोय आणि पेपरचं महत्त्व पटवून देण्याचं काम दत्ताभाऊनी आज केले आहे. तर प्रत्येक त्यांचं म्हणणं असं आहे का तरुणांनी इथून पुढे बुद्धीला चालना देण्यासाठी सोशल मीडियाचा जसा वापर करतात त्याचप्रमाणे प्रिंट मीडियाचा म्हणजे पेपरचा वाचन वाढवावे असे त्यांनी सूचित केले आहे आणि त्या या त्यांच्या या उपक्रमाला मी माझ्या जायगाव ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतो, त्यांचे अभिनंदन करतो. अशा माणसांनी आणि अशा माणसं तालुक्यात ज्या संस्था आहे यांना उभारी देण्यासाठी अशा माणसं प्रोत्साहित करतात. दत्ताभाऊसारखे सामाजिक कार्यकर्ते तालुक्यात नव्हे, गावात नव्हे तर जिल्ह्यात, राज्य राज्यभर तयार झाले पाहिजे अशी मी अपेक्षा करतो.